नमस्कार. आज काही महत्त्वाच्या आकडेवारीने आजच्या भागाची सुरुवात करतोय. इंटरेस्टिंग वाटेल तुम्हाला, आवडेलही ती, आणि म्हणून तशा पद्धतीची सुरुवात. आपल्या संपूर्ण जगाची मिळून आत्ताची एकूण लोकसंख्या सगळी मिळून जगाची साधारण नऊशे कोटींपेक्षा थोडीशी अधिक झालेली आहे. त्यामध्ये साधारणपणे बत्तीस टक्क्यांच्या जवळपास ख्रिश्चन धर्मीय लोक आहेत, तेवीस टक्क्यांच्या जवळपास मुस्लिम धर्मीय आहेत, पंधरा टक्क्यांच्या जवळपास हिंदू धर्मीय आहेत, सात टक्क्यांच्या आसपास बौद्ध धर्मीय आहेत आणि मग त्याहून अल्प प्रमाणात बाकी ज्यू आणि अन्य धर्मीय लोक आहेत. जवळपास आज मितीला एकशे पंच्याण्णव देश आता यू एनच्या मान्यताप्राप्त देशांच्या यादीमध्ये आहेत. त्या एकशे पंच्याण्णव देशांपैकी तब्बल एकशे पंचवीस देशांमध्ये ख्रिश्चन धर्मीय लोक बहुसंख्य आहेत, तर जवळपास पन्नास देशांमध्ये मुस्लिम धर्मीय जनता बहुसंख्य आहे. काही प्रमुख धर्मीयांची लोकसंख्या आकड्यांच्या भाषेमध्ये सविस्तरपणे जर मांडायची म्हटली तर जगातील ख्रिश्चन लोकसंख्या आज मितीला दोनशे पन्नास करोडच्या जवळपास आहे. त्या खालोखाल मुस्लिम धर्मीय जनतेची लोकसंख्या दोनशे करोडच्या जवळपास आहे आणि त्या खालोखाल हिंदू धर्मीय लोकांची लोकसंख्या आहे एकशे वीस करोडच्या घरामध्ये आहे. हे सगळे आकडे व्यवस्थित ऐकलेत. आता पुढची, हे सांगण्यामागचं महत्त्वाचं कारण, अतिशय पुढची महत्त्वाची माहिती, या सगळ्या देशांमधील स्वतःला धर्मनिरपेक्ष किंवा सेक्युलर मानणाऱ्या लोकांची, स्वतःला नास्तिक मानणाऱ्या लोकांची आणि धर्म ही वैयक्तिक व्यक्तिगत बा बाब आहे, ती आपापल्या घरापुरती किंवा फार तर आपल्या धर्माच्या प्रार्थना स्थळापुरतीच त्या उंबऱ्यांच्या आतमध्येच राहायला हवी असा विचार करणाऱ्या लोकांची आज घडीला संख्या आहे तब्बल एकशे वीस करोड आणि ती सातत्याने वाढती आहे. हे विशेष म्हणजे तिच्या वाढीचा वेग असाच राहिला तर नजीकच्या भविष्यामध्ये ती संख्या हिंदू धर्मीयांची जनसंख्या ओलांडून मुस्लिम धर्मीय जनसंख्येच्या जवळ पोचू शकेल असं अनेक समाज अभ्यासकांचं म्हणणं आहे. अर्थातच धर्म ही व्यक्तिगत बाब आहे किंवा सर्व धर्म समभाव किंवा धर्मनिरपेक्षता मानणारे किंवा स्वतःला नास्तिक म्हणून घेणारे, कोणत्याही धर्मावरती विश्वास नसणारे आणि मानवता धर्म मानणारे असे हे सगळे एकशे वीस करोड लोक जगातील एकशे पंच्याण्णव देशांमध्ये विखुरलेले आहेत. परंतु ही संख्या अर्थातच अतिशय महत्त्वाची आणि लक्षवेधी आहे. बहुसंख्य ख्रिश्चन देशांमध्ये आणि काही मुस्लिम देशांमध्येही असा विचार करणाऱ्या जनतेची संख्या वाढते हे चित्र माझ्यासारख्याला नक्कीच समाधान देणारं आणि आश्वस्त करणारं वाटतं. त्याचं कारण धर्म ही व्यक्तिगत बाब आहे असं मानणारे जे लोक आहेत आणि धर्माचा उन्माद किंवा धर्माचं चुकीच्या पद्धतीचं प्रदर्शन होऊ नये असं मानणारे जे लोक आहेत त्याच्यामधलाच मी सुद्धा एक आहे.
हिंदू आईबापाच्या पोटी जन्माला आलो म्हणून मी हिंदू धर्मीय झालो, बौद्ध आईबापांच्या पोटी जन्माला आलो असतो तर बौद्ध झालो असतो, मुस्लिम आईबापाच्या पोटी जन्माला आलो असतो तर मी मुस्लिम धर्मीय झालो असतो. म्हणजेच आपण ज्या धर्मात ज्या जातीत जन्माला आलेलो आहे त्याच्यामध्ये आपल्या स्वतःचं कर्तृत्व काय? काहीच नाही ना. आपण त्या धर्माच्या त्या जातीच्या आईवडिलांच्या पोटी जन्माला आलो म्हणून आपण तसे झालेलो आहोत. मग ज्यामध्ये आपलं काय कर्तृत्व नाही स्वतःचं, त्याचा माज करायचा किंवा त्याचा अहंकार कायसाठी बाळगायचा? लाज असण्याचं जसं कारण नाही, आपण या धर्माचा भाग आहोत त्याची जशी लाज नाही तसं माज करण्याचं सुद्धा कारणच नाही, नाही का? असं मानणारे जे जे लोक आहेत त्यापैकी मी एक आहे. आणि त्यामुळं असा विचार करणाऱ्या लोकांची संख्या जगभरामध्ये एकशे वीस करोडच्या घरात गेली किंवा त्याहून अधिक वाढते, हे निश्चितपणे म्हणूनच समाधानाचं वाटतं. धर्म हे ज्यावेळी लोकांना एकमेकांच्या विरोधामध्ये लढवण्याचं साधन झालेलं आहे राजकारणी लोकांचं, लोकांना एकमेकांच्या विरोधामध्ये उभं करण्यासाठी जेव्हा धर्माचा वापर किंवा खरं तर गैरवापर म्हणायला पाहिजे मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. सर्वच धर्म शांतीचे पाठ पढवतात, मात्र त्या सगळ्या धर्मांमधील पुजारी, मौलवी वगैरे धर्माचे जे ठेकेदार असतात ते अन्य धर् अन्य धर्मीयांविरोधात तेढ वाढवताना दिसतात आपल्या धर्माच्या लोकांमध्ये. अशा वेळी किंवा अशा काळात धर्माला घराच्या किंवा प्रार्थनास्थळाच्या उंबऱ्याच्या आत ठेवा म्हणणारे किंवा स्वतःला सेक्युलर म्हणून घेणारे लोक जर वाढत असतील तर ती साऱ्या जगासाठी आणि एकूणच मानवतेसाठी चांगलीच गोष्ट आहे असं मला वाटतं. आता या सगळ्यामध्ये आणखीन एक काहीशी अस्वस्थ करणारी किंवा वेदनादायी बाब आहे, ती सुद्धा इथे या निमित्तानं सांगायलाच हवी. जगातल्या अनेक देशांमधून धर्माचं प्रस्थ कमी करणाऱ्या लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत असताना इथे आपल्या मायदेशात, आपल्या भारतात मात्र मागच्या काही वर्षांमध्ये नेमकं त्या उलट घडताना दिसतंय. आपल्याकडे मागच्या काही वर्षांमध्ये लोक अधिक संख्येने कट्टर धार्मिक, कडवट धार्मिक किंवा धर्मांध होत चाललेले आपण पाहताना दिसतो. लोकांनी अधिकाधिक धार्मिक व्हावं किंवा धर्मांध व्हावं यासाठी थेट सरकारी पातळीवरून आणि सत्तेचं पाठबळ घेऊन प्रयत्न सुरू झाल्यामुळे सुद्धा असं घडत असावं असं मानायला जागा आहे. आणि सतत एका धर्माला, एका धर्मियांना टार्गेट करण्याचे प्रयत्न सुरू असल्यामुळे त्यांच्याही आधीच कडवट असणाऱ्या धार्मिक भावना अधिकच कडवट होताना सुद्धा दिसू लागल्याचं आपण पाहतोय. सहन तरी किती करायचं आम्ही, अशा प्रकारची भावना त्यांच्यात सुद्धा बळावताना दिसू लागलेली आहे. हे सगळंच चित्र अतिशय म्हणजे जगाच्या तुलनेमध्ये आपल्या देशातलं हे चित्र अतिशय वाईट आहे, अस्वस्थ करणारं आहे हे नक्की. आपल्या देशात हिंदूंची लोकसंख्या टक्केवारीच्या भाषेत सांगायची तर एकूण आपल्या देशातील लोकसंख्येच्या जवळपास ऐंशी टक्के आहे हिंदू.
वास्तविक मागील काही वर्षांमध्ये मुसलमानांच्या लोकसंख्येच्या गळतीचं प्रमाण हिंदू धर्मियांपेक्षा किंचित अधिकच आहे. आपण याबाबत यापूर्वीच सविस्तर एपिसोड अभिव्यक्तीचे केलेले आहेत, त्यात सगळी आकडेवारीसुद्धा आपण सविस्तरपणे दर्शवलेली आहे त्या एपिसोडमध्ये, हे सगळं कसं घडतंय. मात्र तरीही स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणारे या देशातील सर्व पक्ष आणि संघटना मुस्लिम जनसंख्येचा नसलेला खोटा बागुलबोवा हिंदू सगळ्या धर्मीय जनतेसमोर उभा करीत राहतात. हिंदूंनी किमान तीन ते पाच पोरं जन्माला घालायलाच हवी असं संघाच्या त्या सरसंघचालकांपासून ते अनेक स्वयंघोषित साधू संन्यासी, कोणत्या कोणत्या पीठांचे भोंदू, जगद्गुरू, शंकराचार्य वगैरे सतत सांगत फिरताना आपण पाहतो. भविष्यात मुस्लिमांची लोकसंख्या हिंदूंपेक्षा अधिक होईल या देशातली, अशी खोटी भीती दाखवून आपला राजकीय स्वार्थ साधून घेण्याचं काम या लोकांचं सुरू असल्याचं आपण पाहतो. काय व्हायला हवंय आणि प्रत्यक्षात काय सुरू आहे आपल्या देशात सध्या? काही काळापूर्वी सौदी अरेबियाच्या त्या धनाढ्य राजवटीने एका गरीब आफ्रिकन देशाला, बुर्किना फासो असं त्या देशाचं नाव आहे, आफ्रिकेतल्या बुर्किना फासो, त्या देशाला कळवलं सौदी अरेबियानी की आम्ही तुमच्या देशामध्ये तब्बल दोन हजार मशिदी बांधून द्यायला तयार आहोत आमच्या खर्चाने, तर कधी सुरुवात करूया? तर लोक हो नीट ऐका, जगात काय बदल होतोय त्याचं हे एक महत्त्वाचं आणि प्रातिनिधिक उदाहरण आहे म्हणून इथे आजच्या एपिसोडच्या निमित्तानं मुद्दामून सांगतोय. आणि तेही एका मुस्लिम देशाचं आहे, आफ्रिकेसारख्या आणि गरीब देशाचं आहे ते, त्याच्यामुळे त्याच्यात आणखीन महत्त्व आहे. तर सौदी अरेबियाकडून तो निरोप आल्यावरती त्या बुर्किनो फासो देशाचे तरुण आणि प्रगत विचारांचे अध्यक्ष इब्राहिम ट्राओरे यांनी त्यांना उलट कळवलं की आम्हाला माफ करा, परंतु आमच्या देशाला मशिदींची नव्हे तर शाळा, कॉलेज, विद्यापीठं आणि रुग्णालयांची प्रचंड गरज आहे हो, त्यासाठी मदत कराल तर तुमचं स्वागत आहे, अन्यथा आम्हाला मशिदींची गरज नाही. सौदी अरेबियाने त्यावरती त्यांना पुढे काहीच कळवलेलं नाही अद्यापपर्यंत, ते असो, परंतु आधुनिक काळाशी सुसंगत आणि आपल्या देशासाठी आवश्यक अशा प्रकारची भूमिका घेण्याची ती त्या देशाचे अध्यक्ष इब्राहिम ट्राओरे यांची इच्छा अतिशय महत्त्वाची. आपण मात्र काय करतोय इथे चार पाचशे हजार वर्षांपूर्वीच्या मशिदींच्या खालची मंदिरं शोधत बसलोय. खरंच आपण प्रगतीच्या दिशेने चाललेलो आहोत का? आपल्या देशातल्या तब्बल एक लाखांहून अधिक शाळा मागच्या काही वर्षांमध्ये बंद पडलेल्या आहेत. गोरगरिबांच्या मुलांना मोफत किंवा अत्यंत कमी फीमध्ये शिक्षण देणाऱ्या या सगळ्या शाळा होत्या. एक लाख शाळा बंद पडल्या. त्या शाळांच्या जागा आता धंदेवाईक शिक्षण सम्राटांनी आणि या क्षेत्रात शिरकाव केलेल्या कॉर्पोरेट उद्योजकांनी, अदानीसारख्यांनी बळकावल्यात. लाखा लाखाच्या फी आहेत आता तिथे त्यांच्या शाळांमध्ये. कसे शिकणार गोरी गरिबांची पोरं या देशातली यापुढं?
आणि ही तथाकथित मोठी विद्यापीठही आता ज्ञानाकडून धर्मविचारांकडे वळलेली आपण पाहतो. सगळ्या त्यांचा सिलेबस चेक करा. सॉक्रेटिस, प्लेटो, गांधी, नेहरू, मुघल वगैरे आता त्यात राहिले नाहीत. त्याऐवजी मनुस्मृती आणि वेदोपनिषदांचे अध्याय अभ्यासक्रमांमध्ये आलेत त्या विद्यापीठांच्या. I I टीमध्ये आपल्या गर्भसंस्कारांचे वर्ग आणि I T आयमध्ये पुरोहित प्रशिक्षण कार्यशाळा सुरू होत आहेत. म्हणजे पहा किती गौरवाचं आहे ना हे सगळं. वर्तमानातून भविष्यात जाण्याच्या ऐवजी आपण उलट भूतकाळाकडे प्रवास करतोय, हे आपल्या देशाचं सध्याचं दुर्दैवी चित्र आहे. बाकी बिहारमधून आता उघडपणे जो प्रयोग सुरू झालाय तो एव्हाना तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचला असेलच. आता दर पौर्णिमा आणि दर अमावस्येला सगळ्या मंदिरांमध्ये सत्यनारायण महापूजा आणि भगवती पूजा सुरू व्हायलाच हव्यात. त्याचप्रमाणे नागरिकांनी सुद्धा आता आपापल्या घरी या सत्यनारायण महापूजा आणि भगवती महापूजा करण्यासाठी पुढाकार घ्यायला हवा, असा एक नवीन कार्यक्रमच नव्यानं निवडून आलेल्या बिहार सरकारनं घोषित केलेला आहे. निवडून आल्यावरती एखादं गरीब राज्याचं सरकार काही कामधंद्याचं बोलेल, आपलं राज्य साऱ्या देशात का दरिद्री आहे याबाबत काही भाष्य करून त्यावरती काही उपाययोजनांविषयी चर्चा करेल असा लोकांचा समज होता. परंतु प्रत्यक्षामध्ये सत्यनारायण आणि भगवती पूजा सुरू करण्याचा पहिला कार्यक्रम, मोठ्या प्रमाणात या पूजा सुरू करण्याचा कार्यक्रम त्या सरकारने घोषित केला आहे. कसं छान आहे की नाही आपल्या देशाचं सगळं. हेमंत प्रकाश राजोपाध्ये हे आपल्या प्राचीन संस्कृतीचे अभ्यासक आणि विश्लेषक आहेत. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्यांच्या ज्ञानाची आणि त्यांच्या अभ्यासाची मोठ्या प्रमाणात दखल घेतली जाते. हा एपिसोड संपवण्याच्या आधी त्यांची कालची फेसबुकवरची पोस्ट इथे तुम्हाला वाचून दाखवतो, ऐका.
झाडं लावणं, वनराया, देवराया, नद्या, जलसाठे टिकवणं, पर्यावरण वगैरे जाणीव नाही तर किमान योगी, ऋषी, साधू मंडळींच्या ध्यान, ज्ञान, योग साधनेसाठी तरी वृक्षराजी टिकवणं, जुने वाडे, ग्रंथांमध्ये वर्णिलेली स्थान महात्म्याने भारलेली मंदिरं टिकवणं आणि संबंधित स्थान महात्म्यांचं संवर्धन करणं ही भारतीय धार्मिक परंपरा. पाश्चात्य जाणीवांच्या ओझ्याखाली दबलेल्या आमच्याकडल्या न्यून गांडू मंडळींनी काशी कॉरिडॉर बनवण्याच्या हट्टापायी काशी खंडामध्ये वर्णिलेली कित्येक मंदिरं फोडली. या रावणाळलेल्या महत्त्वाकांक्षेपायी या मंदिरातले हिंदूंचे देव अनेक दिवस अक्षरशः धुळीनं माखल्या अवस्थेत ढिगाऱ्यामध्ये दबलेले होते. या नतद्रष्ट नतद्रष्ट लोकांनी ही स्थाने नष्ट केल्याने आता शास्त्रापुराणांमध्ये वर्णन केलेली काशी यात्रा कधीही पूर्ण होऊ शकणार नाही.
या स्थानांच्या रक्षणासाठी लढणाऱ्या यती संन्यासी साधू साधकांना या लोकांनी फरफटत तुरुंगात नेलं. गंगेच्या शुद्धतेसाठी उपोषण करणारे ऋषितुल्य आचार्य उपोषण करत मृत्यूही पावले, परंतु त्याची साधी दखलही व्यवस्थेने घेतली नाही. आता नाशिकमधल्या तपोवनाचा नंबर लागत आहे. तिथली शेकडो झाडं तोडून या वनाच्या छाताडावर सिमेंटची जंगलं उभी करण्याची योजना यथावकाश प्रत्यक्षात आणली जाईल. देशी परंपरा, धर्म आणि अध्यात्म या नावानं स्वतःच्या तुंबड्या भरणारे आणि स्वतःचे पोकळ फुसके अहंकार पोसणारे ट्रोल यावर काही बोलायला तयार नाहीत. काही भोंदू, सतरंजी उचलू स्वघोषित धर्म संस्कृती प्रसारक इतरांना ट्रोल करतायत, तर राष्ट्रनिर्मिती आणि भारतीय ज्ञान परंपरेच्या नावानं आपले इमले बांधत गोरगरिबांच्या स्वप्नांच्या पायघड्यांवरती उभे राहून फिया गोळा करायला आसुसलेले आचार्य लाज कोळून फिरतायत. त्यांना या सगळ्या विध्वंसाविषयी एक शब्द उच्चारायचा नाहीये. हितसंबंध आणि धंदा हेच ध्येय असल्यामुळे ही मंडळी स्वतःच्या विवेकाचा शास्त्रशुद्ध अंत्यसंस्कार करून मोकळी झालेली आहेत. मेकॉले आणि औरंग्याचं भूत पाचारून त्यांना नाचवणारे हेच भिकारडे त्यांच्या कल्पनेतील मॅकॉलेचं किंवा औरंग्याचे खरे अनौरस वारस आहेत हे सिद्ध करायला याहून अधिक पुराव्यांची गरज नाही. कीटभृंग न्याय म्हणतात तो हाच.
ऐकलत? असो, बरंच काही या विषयात अजूनही खूप बोलण्यासारखं, परंतु ही दोन पुस्तकं प्रामुख्यानं जरूर वाचा. ज्येष्ठ पत्रकार आणि विचारवंत सुरेश द्वादशीवार सरांनी मी मागच्या पण एका एपिसोडमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, नुकतीच प्रकाशित झालेली आहेत, नवीनच पुस्तकं आहेत, लेखसंग्रह आहेत, सत्तेकडून सत्याकडे, मनोविकास प्रकाशननेच प्रकाशित केलेली पुस्तकं आहेत. आणि दुसरं आहे कुर्निसात, हे सुद्धा मनोविकासनेच प्रकाशन प्रकाशित केलेलं आहे. दोन्ही पुस्तकं अतिशय महत्त्वाची आहेत. मी जे आता तुम्हाला सांगितलं त्यापेक्षाही या सगळ्याबाबत अधिक व्यापक अर्थ अर्थाचं, अधिक सविस्तर आणि अधिक मुद्देसूद तुम्हाला या दोन्ही पुस्तकांमध्ये वाचायला मिळेल. केवळ माहिती नाही तर ज्ञान, विचार आणि प्रबोधन तुम्हाला या पुस्तकांमधून मिळतील. तर इथेच थांबतो, पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.